नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाच्या जन्मानंतर किंवा डिलिव्हरीनंतर, मग ती नॉर्मल डिलिव्हरी असू द्या किंवा C section delivery असू द्या, जवळजवळ 10 पैकी 9 महिलांना, 9 मदर्सना बॅक पेन म्हणजेच कंबरदुखी किंवा पाठदुखीचा त्रास हा होतोच. काहींच्या बाबतीमध्ये हा पहिल्या काही दिवसांसाठी असतो, काही महिन्यांसाठी असतो, पण काही मदर्सच्या बाबतीमध्ये हा अनेक वर्ष अगदी सिव्हिअर लेवलला हा असू शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डिलिव्हरीनंतर होणारी ही जी काही कंबरदुखी आहे आणि पाठदुखी आहे यामागची काय कारणं आहेत आणि यापासून पूर्णतः मुक्ती मिळवण्यासाठी, पूर्णतः ही पाठदुखी आणि कंबरदुखी कमी करण्यासाठी, बंद करण्यासाठी तुम्ही काय उपाय करायला हवेत, कोणते बदल करायला हवेत आणि कोणत्या प्रभावी टिप्स फॉलो करायला हव्यात. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. नॉर्मल डिलिव्हरी असू द्या किंवा C section delivery असू द्या, डिलिव्हरीनंतर प्रत्येक आईला कंबरदुखी आणि पाठदुखीचा त्रास हा होतोच. काही महिलांच्या बाबतीमध्ये हा खूप जास्त असतो, काही दिवसानंतर कमी येतो, तर काही महिलांच्या बाबतीमध्ये हा अतिशय सिव्हिअर लेवलला असतो आणि डिलिव्हरी नंतर अनेक वर्ष हा चालत राहतो. यामागची काय कारणं आहेत ही सगळ्यात आधी जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्हाला कारणं समजतील तर त्यावरती उपाय करणं सुद्धा सोपं जाईल. सगळ्यात पहिलं आणि खूप कॉमन कारण म्हणजे प्रेग्नन्सीच्या दरम्यान आईच्या शरीरामध्ये जेव्हा बाळाची वाढ होत असते तर त्यावेळी आईच्या शरीरामध्ये रिलॅक्सिन नावाचं एक हार्मोन सिक्रेट होतं. हे हार्मोन यासाठी गरजेचं असतं जेणेकरून बाळ हा आईच्या पोटामधून, आईच्या गर्भामधून व्यवस्थितरित्या बाहेर येईल, आईची डिलिव्हरी प्रोसेस ही अतिशय स्मूथली पार पडायला मदत होईल. या रिलॅक्सिन हार्मोनमुळे आईचे जे काही लिगामेंट्स आहेत किंवा जॉईंट्स आहेत हे थोडेसे लूज होतात, हे थोडेसे मोकळे होतात आणि अर्थातच या लूज झालेल्या लिगामेंट्समुळे किंवा जॉईंट्समुळे हे जे काही सगळं प्रेशर आहे हे बॅकवरती येतं, म्हणजे पाठीची आपली जी काही हाडं आहेत तिथं येतं आणि त्यामुळे प्रेग्नन्सीच्या दरम्यान बॅक पेन आणि जी काही कंबरदुखी आणि पाठदुखी आहे ही होते. डिलिव्हरी नंतर सुद्धा या हाडांची पोझिशन ही पूर्ववत होण्यासाठी किंवा हे जे काही मोकळी झालेली हाडं आहेत ही पहिल्या पहिल्या पोझिशनला येण्यासाठी काही काळ जातो आणि म्हणून त्या दरम्यान कंबरदुखी आणि पाठदुखी ही होते, जी हळूहळू जशी या हाडांची पोझिशन प्रॉपर होईल त्यानंतर हळूहळू कमी येते. डिलिव्हरी नंतर आईचं जे वजन आहे हे वजन जवळजवळ 12 ते 18 किलोपर्यंत तरी वाढतंच आणि ह्या वाढलेल्या वजनामुळे आपल्या शरीराचा जो काही बॅलन्स आहे किंवा सेंटर ऑफ बॅलन्स आहे हा आपला बिघडतो, आपल्या शरीराचं पोश्चर बिघडतं आणि त्या कारणामुळे सुद्धा त्यावेळी आपल्या शरीराच्या ओझ्याचं हे जे काही प्रेशर आहे, ताण आहे हे आपल्या पाठीच्या कण्यावरती येतं किंवा पाठीच्या हाडांवरती येतं. या व्यतिरिक्त बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये वाढत असतो तर त्यावेळी बाळाच्या वाढीसाठी, बाळाच्या हाडांच्या मजबूतीसाठी जे आवश्यक असणारं व्हिटॅमिन डी आहे, कॅल्शियम आहे हे आईच्या शरीरामधूनच मिळतं. आईच्या हाडांमधूनच बाळाला हे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी सप्लाय केलं जातं.
आणि त्यामुळे आईच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता येते. या कमतरतेमुळे सुद्धा आईची हाडं ही थोडीशी ठिसूळ बनतात, त्यामध्ये अशक्तपणा येतो, ज्याचा परिणाम म्हणजे आईला प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आणि डिलिव्हरीनंतर सुद्धा कंबरदुखी आणि पाठदुखीही होऊ शकते. शिवाय डिलिव्हरी ही एक प्रोसेस अशी आहे की ज्यामध्ये आईच्या शरीराची भरपूर अशी झीज होते, खूप सारा ब्लड लॉस होतो, खूप अशक्तपणा आलेला असतो, मानसिक मळब आलेलं असतं, शारीरिक मळब आलेलं असतं आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणजे आईची पाठदुखी आणि कंबरदुखी ही वाढत राहते. या व्यतिरिक्त डिलिव्हरी नंतर आई जेव्हा बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असते, आई बाळाला उचलत असते किंवा आणखी आईचं जे काही एक छोटी मोठी कामं करत असते, तर त्यावेळी त्या सगळ्या गोष्टींचं प्रेशर हे आईच्या बॅकवरती येतं. बाळ जरी 3 किलोचं असेल तरी सुद्धा दिवसातून तुम्ही 10 ते 12 वेळा कमीत कमी बाळाला उचलता, परत ठेवता, त्याला ब्रेस्टफिडिंग करता. खूप जास्त काळ बसणं होतं बाळाला जेव्हा ब्रेस्टफिडिंग करत असतो. बऱ्याचशा मदर्सना ब्रेस्टफिडिंग करत असताना एक प्रॉपर पोझिशन माहीत नसते, बाळाच्या अंगावरती झुकून ते ब्रेस्टफिडिंग करतात, पाठीला कोणताही सपोर्ट मिळत नाही, नक्कीच कमरेवरती आणि पाठीवरती ताण येतो आणि कंबरदुखी आणि पाठदुखीही होऊ शकते. नवीन बाळाची एक जबाबदारी आहे, वाढलेलं काम आहे किंवा बाळाच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, या सगळ्यांचं टेन्शन, एक स्ट्रेस आईला येतो. हा जो काही स्ट्रेस आहे, अपुरी झोप आहे आणि इम्बॅलन्स झालेलं तुमचं डाएट आहे, शरीराची झालेली झीज आहे, या सगळ्या कारणामुळे तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारचा विकनेस येतो, तुमची हाडं ही ठिसूळ बनतात. सी सेक्शन डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे सी सेक्शनची डिलिव्हरीची ही जी काही प्रोसेस आहे ही फॉलो करत असताना बरेचसे इंजेक्शन्स तुम्हाला दिले जातात, मेडिसिन्स दिले जातात आणि याचा परिणाम म्हणजेच तुम्हाला कंबरदुखी आणि पाठदुखी खूप जास्त काळासाठी आणि खूप जास्त प्रमाणामध्ये असू शकते, जी हळूहळू कमी येते जर तुम्ही योग्य त्या टिप्स फॉलो केल्या, योग्य ते एक्सरसाइजेस केले, तुमच्या आहारामध्ये, लाईफस्टाईलमध्ये योग्य तो बदल केला तर. यानंतर आपण पाहूया की कोणत्या अशा टिप्स फॉलो तुम्हाला करायच्या आहेत, कोणते असे उपाय करायचे आहेत. काही पदार्थ सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जशी तुमची डिलिव्हरी होते तर त्यानंतर तुम्हाला अँटीनेटल एक्सरसाइजेस करणं जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर सुरू करायचे आहेत. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर डे 1 पासून तुम्ही करू शकता. सी सेक्शन डिलिव्हरीमध्ये जसे तुमचे टाके सुकतात, जसं तुम्ही कम्फर्टेबल फील करता, तर त्यानंतर हळूहळू प्रमाणामध्ये तुम्ही हे व्यायाम करून घेऊ शकता, ज्यामध्ये नॉर्मली ब्रिदिंगचे एक्सरसाइज आहे, तुम्ही वॉक करू शकता, स्विमिंग करू शकता किंवा जे योगा आहेत ते करू शकतात किंवा तुमचे जे काही मसल्स आहेत बॅक मसल स्ट्रेंथनिंगसाठी जे काही एक्सरसाइजेस आहेत हे तुम्ही करू शकता. यासोबतच आपल्या इंडियन कल्चरमध्ये डिलिव्हरी नंतर आईला मसाज देण्याची सुद्धा पद्धत आहे. या मसाजमुळे सुद्धा आईची हाडं जी मोकळी झालेली आहेत ही भरून यायला मदत होते, आईचा अशक्तपणा कमी होतो आणि आईची रिकव्हरी आहे ही फास्ट व्हायला मदत होते. तुम्ही 10 ते 15 मिनिट किंवा 20 मिनिटापर्यंत गरम पाणी अंगावरती घ्या. या गरम पाण्यामुळे तुमच्या शरीराला एक प्रकारचा शेक मिळतो, जिथे स्वेलिंग आलेली आहे ते कमी यायला मदत होते, मळब आलेलं आहे हे कमी येतं आणि हाडं जी आहेत ही त्याच्या पूर्ववत स्थितीला लवकरात लवकर येतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा आहार व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण प्रेग्नन्सीमध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचे सप्लिमेंट्स घेतो, पण जसं बाळ डिलिव्हरी होतं त्यानंतर हे जे काही सप्लिमेंट्स आहेत हे आपण बंद करतो किंवा आपल्या आहाराकडे आपण प्रॉपर लक्ष देत नाही. लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करता आहात तोपर्यंत तुम्हाला हे जे काही व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम सप्लिमेंट्स घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं डाएट प्रॉपर नाहीये तर तुम्ही मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट सुद्धा घेऊ शकता डॉक्टरांच्या योग्य त्या सल्ल्याने. या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करत असता तर त्यावेळी आपला पाठीचा कणा जो आहे हा ताठ ठेवून एक प्रॉपर सपोर्ट घेऊन बाळाच्या अंगावर न झुकता बाळाला थोडंसं वरती घेऊन यासाठी तुम्ही पिलो वगैरे आहे त्यांचा मदत घेऊ शकता किंवा तुमची पोझिशन अशा प्रकारे घेऊ शकता की जेणेकरून तुम्हाला झुकावं लागणार नाही, तुम्ही बाळाला वर उचलून व्यवस्थितरित्या तुम्हाला कम्फर्टेबल होईल या प्रकारे पोझिशन घेऊन बाळाला ब्रेस्टफिडिंग करू शकता, ज्यामुळे तुमच्या पाठीवरती ताण येणार नाही आणि भविष्यामध्ये तुम्हाला कंबरदुखी किंवा पाठदुखीसारखा त्रास होणार नाही. एक पुरेशी झोप, व्यवस्थित आहार आणि प्रॉपर पोश्चर या तीन गोष्टी डिलिव्हरी नंतर प्रत्येक दिवशी तुम्हाला फॉलो करायचे आहेत, ज्यामुळे हा त्रास तुमचा वाढणार नाही. खूप जास्त काळ उभं राहणं, खूप जास्त काळ बसणं किंवा खूप जास्त काळ एकाच पोझिशनमध्ये झोपणं या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. मग तुमची इमिजिएट आत्ता डिलिव्हरी झालेली असू द्या किंवा तुमच्या डिलिव्हरीला 5-7 वर्ष झाले असू द्या तरी सुद्धा डिलिव्हरी नंतर आईला ड्रायफ्रुटचे लाडू खायला दिले जातात, डिंकाचे लाडू खायला दिले जातात, मेथीचे लाडू खायला दिले जातात, खूप साऱ्या हिरव्या पालेभाज्या खायला दिले जातात, अंडी खायला दिले जातात, दूध खायला दिले जातं, सोयाबीन खायला दिलं जातं. त्यामुळे आपली जी हाडं आहेत ही स्ट्रॉंग बनायला, मजबूत बनायला मदत होते. तर अशा पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्हाला करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे किंवा 1-1.5 चमचा मेथीचे दाणे हे तुम्हाला भिजत ठेवायचे आहेत. सकाळी उठल्यानंतर हे जे 1 ग्लास पाणी आहे मेथी दाण्यांसहित तुम्हाला अर्धा ग्लास होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि हे पाणी गाळून तुम्हाला सकाळी काही न खाता प्यायचं आहे. यामुळे तुमचे हार्मोनल लेवल आहे हीही बॅलन्स राहायला मदत होईल. शिवाय हे जे काही हाडांची दुखणी आहेत ही कमी यायला मदत होईल, कंबरदुखी आणि पाठदुखी सुद्धा कमी यायला मदत होईल. या व्यतिरिक्त तुम्हाला डेली आहारामध्ये तुमच्या ओव्याचा समावेश करायचा आहे. मग तुम्ही ओवा चावून खाऊ शकता, तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता किंवा ओव्याचं पाणी सुद्धा पिऊ शकता. हे जे 5-6 पदार्थ आहेत हे तुम्हाला रेग्युलरली घ्यायचे आहेत. मग तुमचं वय कितीही असू द्या, जर तुम्हाला कंबरदुखी आणि पाठदुखीचा त्रास होत असेल तर या पदार्थांचं सेवन करणं हे गरजेचं आहे. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.